जुळे सोलापुरातील डीमार्ट परिसरामध्ये खोदकाम करताना सोन्याने भरलेला हंडा सापडला आहे, तो तुम्ही घेणार का असे म्हणून गोविंदश्री मंगल कार्यालय परिसरातील भंगार दुकान चालकाची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. गोविंदश्री मंगल कार्यालयासमोर सुभाष ननवरे यांचे भंगार दुकान आहे. चोवीस जानेवारी रोजी एक व्यक्ती त्यांच्याकडे भेटण्यासाठी आला, त्याला भंगार विकायचे आहे असे सांगितले. भंगाराबाबत ठेकेदाराला विचारून तुम्हाला कळवतो असे म्हणून त्याने भंगार दुकान चालक सुभाष ननवरे याचा मोबाईल क्रमांक घेतला. दोन दिवसानंतर म्हणजे सत्तावीस जानेवारी रोजी तो व्यक्ती सुभाष ननवरे यांना भंगार दुकानात भेटण्यासाठी आला. सोबत आणखी त्याचा सहकारी होता. आम्ही राजस्थान येथून आलो आहोत. जुळे सोलापुरातील डीमार्ट परिसरात खोदकाम करताना आम्हाला हंडा सापडला आहे. त्यामध्ये अर्धा किलो सोने आहे. कोणालाही न सांगता तुम्ही घेणार असाल तर सांगा असे म्हणून सुभाष ननवरे यांना आमिष दिले. कमी पैशात सोने मिळेल या अपेक्षेने सुभाष ननवरे भुलले. अठ्ठावीस जानेवारी रोजी सुभाष ननवरे यांना डीमार्ट परिसरात दोन लाख रुपये घेऊन बोलवण्यात आले. त्यांना दागिने अर्धा किलो दागिने असल्याचे सांगून पिशवी देण्यात आली. दोन लाख रुपये घेऊन चोरटे पसार झाले. तीस जानेवारी रोजी सुभाष ननवरे यांनी आपल्या ओळखीच्या सोनार दुकानदाराला दागिने दाखवले तेव्हा ते दागिने बनावट असल्याचे त्यांना लक्षात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.